नमस्कार मित्रांनो, MT Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या अर्जदारांचे फॉर्म डिसअप्रूव्ड झाले होते त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी एडिटचा पर्याय शिल्लक नव्हता, त्यांच्यासाठी आता नव्याने एडिटचा पर्याय देण्यात आला आहे. आता आपला फॉर्म आपण सहज एडिट करू शकता. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आता अर्ज करताना आपण कसल्याही प्रकारची चूक करू नका. ज्या चुका आपल्या याआधी झाल्या होत्या त्या चुका परत करू नका, कारण परत एडिटचा ऑप्शन आपल्याला अवेलेबल राहील किंवा नाही याबद्दल शंका आहे. त्यामुळं आता अर्ज करताना कसल्याही प्रकारची चूक करू नये. आता या ठिकाणी ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्हमध्ये आले होते त्यांनी आपल्या ॲपमध्ये ओपन करा. जी काय आपल्याला स्टेटस दाखवतं, जी काय आपली चूक होती ती चूक या ठिकाणी दुरुस्त करून घ्या आणि त्या चुकीची दुरुस्ती करून आपला अर्ज आपण परत सबमिट करू शकता. आपल्याला काही अडचण निर्माण झाल्यास कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.